नमस्कार मित्रांनो, बारामतीचा पराभव कुणामुळे झाला अजित पवारांनी कार्यकर्त्यांसमोर पहिल्यांदा म्हणाले आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात विधानसभा निवडणुकीचं बिगुल लवकरच वाजणार आहे, तरी लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून राज्यात वातावरण तापताना दिसत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात झालेल्या पराभवाबाबत अजित पवार यांनी आज मोठं वक्तव्य केलं आहे. लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभवाला सामोरं जावे लागले. अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार होत्या, तर खासदार सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार होत्या. दोघांमध्ये काटेकी टक्कर झाली आहे. या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचा विजय झाला तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पराभव झाला. बारामतीच्या जागेसाठी महायुतीकडून जोरदार फिल्डिंग लावण्यात आली होती, तरीही सुप्रिया सुळे यांचा विजय झाला आणि सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. हा पराभव अजित पवार यांच्या गटाला खूप जिव्हारी लागला आहे. पराभवास कोण कारणीभूत ठरेल याबाबत वेगवेगळे तर्क वितर्क लढवले जात आहेत. अखेर या सगळ्यांवर पूर्णविराम देण्यासाठी अजित पवार यांनी भर कार्यक्रमात आपल्या भाषणात मोठं वक्तव्य केलं. बारामतीचा पराभव कुणामुळे झाला या विषयावर बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांना मोलाचं आव्हान दिलं. बारामतीचा पराभव झाल्यामुळे असं मोठं वक्तव्य अजित पवार यांनी केलं आहे. इथे बसणाऱ्या लोकांनी लोकसभेला काय केलं आहे हे मला चांगलंच माहीत आहे, पण आता समोर वेगवेगळ्या रांगेत बसणारे मला भेटायला आले तरी मी काही विचारत नाही. अरे बाबा, पराभव झाल्यामुळे बाकी कुणाचा दोष नाही असं करून मी आपल्या शांतपणे बोलत असतो, पण मला कुणी काय बोललं कुणी काय केलं हे सर्व माहीत आहे, ते ठीक आहे असं अजित पवार म्हणाले. टीकेने आपल्याला भोग पडत नाही याकडे आपण थोडं लक्ष देऊया. विरोधकांच्या टीकेने आपल्याला भोग पडत नाहीत असं अजित पवार म्हणाले. एकदा धरणाबद्दल बोललो आणि कपाळाला हात लावला असं अजित पवार म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या टीकेनंतर अजित पवार यांनी हे वक्तव्य केलं. विकास करताना काही चुका झाल्या असतील तर ते दाखवा असं अजित पवार म्हणाले. तसेच कारण नसताना माझी बदनामी करू नका असं देखील अजित पवार हे म्हणाले. एकदा बोलत असताना धरणाचं बोललो आणि कपाळाला हात लावला, त्यानंतर दिवसभर चव्हाण साहेबांच्या इथे आत्मविश्लेषण करत बसलो, पण नंतर परत एकदाही वेडावाकडा शब्द तोंडामधून आलेला नाही, ही गोष्ट लक्षात घ्या असं प्रत्युत्तर अजित पवारांनी टीका करणाऱ्यांना दिलं. तसंच विरोधी पक्षांच्या लोकांना, कार्यकर्त्यांना वेगळ्या पद्धतीने शब्द वापरला तर काही मनाला लागून घेऊ नका, आपल्या अंगाला काही भोग पडत नाही. शेवटी ज्याचा ज्याचा मान सन्मान ज्याच्या त्याच्या जवळ, आपण कुणालाही आरेला कारेला म्हणण्याची गरज नाही. आमच्याकडून विकास करताना काही चूक झाल्या असतील तर ते दाखवा, असं अजित पवार म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.